प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये चार जिहादी दहशतवाद्यांचं पुतळा दहन, भूमिपुत्र प्रतिष्ठान आणि सकल हिंदू समाजाचा जाहीर निषेध. अहिल्यानगर शहरात दहशतवादाच्या विरोधातील संताप आज पुन्हा उसळला. दिल्लीतील बॉम्बस्फोटाला जबाबदार असलेल्या चार जिहादी आतंकवाद्यांच्या कृत्यांचा तीव्र निषेध करण्यासाठी भूमिपुत्र प्रतिष्ठान आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं नेप्ती नाका चौकात पुतळा दहन करून आक्रमक आंदोलन राबवण्यात आलं. संध्याकाळी तेरा नोव्हेंबर रोजी झालेल्या या निषेध आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. भारतीय सुरक्षेविरुद्ध कट रचणाऱ्यांना ठाम इशारा देत देशद्रोही वृत्ती सहन केली जाणार नाही असा गगनभेदी घोष करण्यात आला. कार्यकर्त्यांनी चार जिहादी दहशतवाद्यांचे प्रतिकात्मक पुतळे पेटवत देशातील सुरक्षेवर डोळा ठेवणाऱ्या अशा प्रवृत्तींपासून सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. या आंदोलनात भूमिपुत्र प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच सकल हिंदू समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहराच्या मध्यभागी असलेल्या या नोंद घेण्याजोग्या आंदोलनामुळे परिसरात काही काळ प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
जय श्रीराम. दिल्ली येथे काल परवा जे लाल किल्ल्यापाशी बॉम्बस्फोट झाले, ते तो हल्ला एक हिंदू मंदिरावर होता, शंकराच्या मंदिरावर होता. पण एक भगवंताची कृपा म्हणून ते काही अंतरावरच तो बॉम्बस्फोट झाला. आणि जे भारतात राहून भारतातच खाऊन आणि पाकिस्तानचे गुण गातेत असे दलिंद्रे, असे जिहादी जे डॉक्टर होते, त्यांचं शिक्षण जरी मोठं झालेलं असेल पण त्यांची जे वृत्ती आहे ते जिहादीचे. या जिहाद्यांनी जे बॉम्बस्फोट घडवले म्हणजे यांचा क कटस्थान कसा होता, त्याच्यात एक महिला होती, ती सुद्धा जिहादी होती. ती कॉलेजपासून त्याच्या विचारात नुसते डोक्यात नुसते विचार जिहादीचे होते, लव जिहाद असन हे असन. त्या महिलेंचा या ठिकाणी आणि त्या आतंकवाद्यांचा आपण भूमिपुत्र प्रतिष्ठान आणि नालेगाव आणि सकल हिंदू समाजातर्फे या हरामी अवलादींचा जाहीर निषेध केलेला आहे. ही पिलावळीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. हे हिरवा पिलावळीपासून आपल्याला भारतातच धोका आहे. हे पाकिस्तानवरून आलेले नाहीये, हे किंवा बांगलादेशमधून आलेले नाही. ही अवलादी ह्या भारतातच जन्माला आलेली आहे आणि ह्या जन्म भारतातच जन्माला येऊन या आपल्यालाच उलटतायत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात किती शिक्षण यांचं मोठं झालं असेल, किती इंजिनियर झाले असतील किंवा कोणत्याही मोठ्या पदावर गेले असतील तर यांची वृत्ती फक्त हे जिहादीच असणार आहे. त्या ठिकाणी आम्ही नालेगाव या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या हरामी अवलादींना याच्या पुढं या जिहादी अवलादींना आणि ह्या हिरवा पिलावळीला कुठेही थारा आपण द्यायचा नाही. ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी यांच्यावर संशय नाहीच बघायचं.
जय श्रीराम. आज भूमिपुत्र प्रतिष्ठान व सकल हिंदू समाजाच्या वतीने नेप्ती नाका चौक नालेगाव या ठिकाणी आपण जे दिल्ली येथे घडलेली घटना, त्या घटनेतील जे दहशतवादी होते, ते जे हिरव्या पिलावळी होत्या, ज्या दहशतवाद्यांचा आपण आज या ठिकाणी त्यांचे पुतळे जाळून आपण त्यांचा निषेध नोंदवलाय.
त्यांनी ज्या भारत मातेविरुद्ध आपल्या कट रचली, भारतात राहून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, भारताचं अन्न खाल्लं आणि शेवटी त्याच भारत मातेवरती त्यांनी रक्तपात केला. अशा या जिहादी प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.